सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुकुटी गळाडी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझवीन शंभो मज कोण जाणे. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्र शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए.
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 कथा करो पवन कुमार, कथा करो अंजनी कुमार. आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए.
आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए.
ओ प्रेम सहित हृदय धरो,
प्रेम सहित व्रती ले लो.
प्रेम सहित हृदय धरो, पधारिये अंजनी कुमार, पधारिये मति अनुसार, आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए,
आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत
विराजिए।
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. अखंडमंडलाकार व्याप्त येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ध्यानमूलं गुरुमूर्ति, पूजामूलं गुरुपद, मंत्रमूलं गुरुर्वाक्य, मोक्षमूलं गुरुकृपा. गोपाल कृष्ण भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. विश्ववंद्य माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय. नमः पार्वती पते हर हर. आज आपल्या कथेचा पहिला दिवस, त्यासाठी थोडा परिहार देणं आवश्यक आहे. तसं तर सर्वांना माहितीच आहे की गेल्या 50 वर्षापासून आपल्या या दहिगाव गावामध्ये हरिनाम, अखंड हरिनाम, अखंड दीप, अखंड वीणा आहे. दर एकादशीला कीर्तन असते, संतांच्या पुण्यतिथ्या सुद्धा होतात. आणि यावर्षी म्हणजे हे 51वं वर्ष, अर्धशतक पार झालं. आणि यावर्षी कथा दुसऱ्या महाराजांची होती, मला परवाच माहिती पडलं की ही कथा माझ्या वाट्याला आली. तर कारण सुद्धा सर्वांना माहितीच आहे. बघा, मला असं वाटतं की आतापर्यंत महिला मंडळी काही या व्यासपीठावर कदाचित माझ्या आता लग्नाला 30 वर्ष झाले मी नाही बघितली, त्या अगोदर मी बसलेल्या नाहीत वाटते. तर काही कारणास्तव म्हणजे महिलांना अजून योग नाही आला, पण मला हा योगायोग आला, बरोबर आहे ना? तर आणि हा योग आदरणीय हरिभक्तीपरायण सुरेशदादा भुमरे, आदरणीय हरिभक्तीपरायण नायसे महाराज, आदरणीय हरिभक्तीपरायण चोपडे महाराज, तसेच आमचे पांडूबाबा, आता सर्वांना ओळख आहे, पण एक सांगावं लागते की आमचे आदरणीय हरिभक्तीपरायण बाबूरावजी भोजने बाबा, आमचे गिरी बाबा, आमचे सतीश भाऊ विंचनकर आणि असे बरेचसे मंडळी आहे, समस्त गावकरी मंडळी आहे, आपले भजनी मंडळ, साधूभाऊ, नारायण भाऊ, आमचे दांडगे बाबा, सर्वांची इच्छा, आमचे किशोर भाऊ राखोंडे, सर्वांची इच्छा होती, सर्वांच्या इच्छेनुसार हा योग आला, सर्वांच्या संमतीने, सर्वांच्या सुकृतीने. आणि तसं म्हटलं तर मज पामराशी काय थोर कोणी, पायीची वाहन पायी भरी. तशी माझी पात्रता नव्हती, पण हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे की त्यांनी या व्यासपीठावर मला बसवले. आणि हे का सांगावं लागते तर संत तुकाराम महाराज म्हणतात, पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे. सज्जन कुणाला म्हणावं की जे परमार्थ करतात. आता घरात बसून तो कोणी परमार्थ करते, देवपूजा माळ जपणं, पण हा सोहळा जर घडवून आणला तर स्वतःचं पुण्य होतेच, पण इतरांनाही त्याचं पुण्य मिळते, ऐकायला मिळते आणि त्याचंही पुण्य त्या करून घेणाऱ्याला मिळते. म्हणजे करतात करविता अर्ध पुण्य लागेल, मोडविता दोघे नरका जाती. म्हणून हे सत्कर्म गेल्या 50 वर्षापासून चालू आहे, हे 51 वर्ष आहे. आणि ही जी मंडळी आहे यांच्या सौजन्याने अतिशय बघा म्हणजे मेहनत करून राहिले. आम्ही पाहून राहिलो, 8 दिवस झाले, आपले सुरेश दादा, आपले पांडू बाबा, आणखी मोरू, असे सगळेजण, सतीश भाऊ, ते गिरीबाबा, सगळेजण धावपळ करून राहिले. आणि खरोखर त्यांच्या या लोकांच्या सहकार्याने आतापर्यंत सोहळा झाला. म्हणजे करणारे तर माजी झाले, काही गेले बी दिवंगत झाले, त्यांचे फोटो सुद्धा लावले होते, काही माजी झाले, काही आजी आहेत आणि काही भावी होतील. बघा, माणूस संपते चालताना, पण रस्ता संपत नसते, रस्ता तोच असते. हा रस्ता भक्तीचा आहे. या भक्तीच्या रस्त्याने सगळेजण वाटचाल करतात आणि हे मार्गदर्शन.
करणारे, कार्य करणारे आहेत, त्यांच्यामुळे हा सप्ताह चालू आहे, असा चालू राहील. आणि हा जो योग आला तर ते बळीराम महाराज ढोले त्यांचं या व्यासपीठाच्या ठिकाणी म्हणजे आगमन होणार होतं, पण आपल्या अमोलमुळे ते येऊ नाही शकले. त्यांचं मन व्यथित झालं, दुःखी झालं. त्यामुळे आपण आपलाच आहे अमोल, त्यासाठी थोडी 2 मिनिटं श्रद्धांजली देऊ. आणि आपले पोपडे महाराज सुद्धा गेले, त्यांचं पण योगदान होतं. आज जर ते असते तर इथं आले असते, अमोल असता तर इथे आला असता. बघा, दुःख जेवढं उगाळलं ना तेवढं जास्त जास्त होते. वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ. म्हणून काय करू की आपण श्रद्धांजली देऊ आणि पुढच्या कार्यक्रमाकडे बघू. 2 मिनिटं सर्वजण शांत बसा आणि भगवंताचं नामस्मरण करा. ओम शांती.
शांती शांती शांती.
भगवंत गेलेल्या जीवाला शांती देवो अशी आपणा सर्वांची ईश्वराच्या चरणी प्रार्थना आहे. त्याच्या आत्म्याला शांती मिळो. आणि काही जास्त दिवस झाले नाही, त्यामुळे त्याला मुक्ती मिळून जाईल या श्रवणाने. अदृश्य रूपाने कुठेतरी ऐकत असेल आत्मा. भाग्यवंत आहे तो जीव, उत्तरायण सुद्धा लागलेला आहे. तर आता आपण आपल्या पुढच्या कथेला वळू. पण कथेची सुरुवात करण्या अगोदर कार्य कोणतंही असो, प्रापंचिक असो की पारमार्थिक असो, गणेश वंदनेशिवाय सुरुवात होत नाही. म्हणून थोडीशी गणेश वंदना करू.